किशोर तिसरीत गेल्यावर त्याला नवीन वह्या पुस्तकांची गरज होती. एके दिवशी रमेश काकांचे पाय दाबल्यावर ते त्याला पैसे देऊ लागले. तेव्हा किशोर त्यांना म्हणाला, आज मला पैसे नको, मला तिसरीची वह्या पुस्तके घेऊन द्या. यापुढे मी पैसे न घेता पाय दाबून देईन. रमेश काकांना वाईट वाटले. त्यांनी त्याला लगेच जवळ घेतले आणि म्हणाले, अरे तू पाय दाबतोस म्हणून मी तुला पैसे देत नाही, तर तुझे बोलणे मला खूप आवडते, म्हणून मी तुझ्याबरोबर वेळ घालवण्यासाठी तुला पाय दाबायला बोलवतो. काकांनी किशोरला वह्या पुस्तके घेण्यासाठी आठ रुपये दिले. दुसऱ्याच दिवशी सकाळी किशोर शाळेत गेला आणि तिथूनच गुरुजींना विचारून बाजारात जाऊन त्याने वह्या पुस्तके घेतली. तिथून तो पळतच काकांना वह्या पुस्तके दाखवायला घरी आला. पण काका आणि मावशी निघून गेले होते आणि नेमके त्याच दिवशी आजोबांचे वीस रुपये हरवले होते. आजोबांनी किशोरच्या पिशवीत पाटी पुस्तक, वही आणि एक रुपया आहे हे बघितले आणि आपले वीस रुपये किशोरनेच चोरले असे वाटून त्यांनी किशोरला खूप मारले. त्यानंतर आजीने सुद्धा त्याला मारले. किशोर रडत रडत परसाकडे गेला आणि जीजीला घडलेला प्रकार सांगितला. जीजी घरी येऊन आजीशी भांडू लागली तर आजी जीजीला बडबडू लागली. म्हणाली, एवढाच लाडका आहे तर आमच्या उरावर का ठेवला आहे, घेऊन का जात नाही त्याला? ते ऐकून जीजीला राग आला आणि जीजीने किशोरलाच मारायला सुरुवात केली. म्हणाली, लहान असतानाच का मेला नाहीस? तुझी आई तिथे तिच्या याराकडे मजा मारतीये आणि इथे तू माझ्या जीवाला ताप झाला आहेस. त्या दिवशी दिवसभर किशोर जीजीकडेच परसावर राहिला, घरी गेलाच नाही. थोड्या वेळाने काका आणि मावशी घरी आल्यावर त्यांना हा सगळा प्रकार समजला. तेव्हा काकांनी आजोबांना सांगितले की त्यांनीच किशोरला वह्या पुस्तके आणण्यासाठी आठ रुपये दिले होते. किशोरने पैसे चोरले नाहीत आणि त्याच वेळेला ते पैसे अंकुश मामाने चोरले असल्याचे समजले. मामीने अंकुश मामाला चोरी करताना स्वतः बघितले होते. हे ऐकून आजीला वाईट वाटले. ती रडू लागली. लगेच आजी आणि मावशी परसावर आल्या. मावशीला बघून किशोरचा बांध फुटला. तो मावशीच्या गळ्यात पडून रडू लागला. मावशी सुद्धा किशोरच्या आईला शिव्या देत देत रडू लागली. आजीने किशोरची माफी मागितली आणि त्याला घेऊन ती घरी आली. उन्हाळ्याचे दिवस होते. त्या दिवशी सर्वजण घरी होते. बेबी मावशी, रंभा मावशी सुद्धा आली होती. सुशीला मावशीला शेत घ्यायचे असल्याने रुपयांचा गठ्ठा घरी ठेवून ती आणि काका बाळाला घेऊन दुसऱ्या गावाला गेले होते. गरमीचे दिवस असल्याने आजोबा अंगणात झोपले होते व बाकी सर्वजण ओसरीवर झोपले होते. किशोर जीजीजवळ झोपला होता आणि अचानक त्या रात्री त्यांच्या घरावर दरोडा पडला. चाळीस एक माणसं घरात घुसली. किशोर घाबरून उठला आणि ओसरीजवळ लपून बसला. चार पाच जण मिळून मामाला मारत होते. जीजीला सुद्धा काठीने मारत होते. या सगळ्या गोंधळात किशोरला सुद्धा एक फटका बसलाच. बाहेर बंदुकीचा आवाज येत होता. त्याच दिवशी आलेल्या आजीच्या भावाला सुद्धा मार बसला.
चोरांनी रंभा मावशीच्या अंगावरचे सगळे दागिने काढून घेतले. इतक्यात कुठून तरी शिट्टीचा आवाज आला आणि दरोडेखोर पळून गेले. ते जाताच सगळ्यांची रडारड सुरू झाली. आजोबा मरता मरता वाचले होते. जीजीला मुक्का मार लागला होता. सकाळ झाल्यावर बातमी सगळीकडे पसरली तसे सगळे भेटायला येऊ लागले. दोन दिवसांनी सर्व मावशा सुद्धा आल्या. करमाळ्याची मावशी, काका, त्यांची मुले सुद्धा आली. सगळे आले, पण किशोरची आई शांताबाई आली नव्हती. जीजी तिला आणायला सोनपेठला गेली. किशोरला आनंद झाला. आई यावी म्हणून तो म्हसोबाची प्रार्थना करू लागला. त्याने आई आली तर पाच रुपयांचे पेढे वाटीन असा नवस सुद्धा म्हसोबाला केला. दुसऱ्याच दिवशी जीजी परत येणार होती. आई येणार म्हणून नटून थटून परसावर जाऊन बसलेला किशोर आतुरतेने तिची वाट पाहत होता. पण आईला आणण्यासाठी वरकुट्याला बैलगाडी घेऊन गेलेला मामा कोणालाही न घेता परत आला. तुझी आई आली नाही किशोर, असे सांगून किशोरला परसावरून घरी घेऊन आला. मामा आईची खूप वेळ वाट पाहून परत आला होता. पण किशोरला मात्र खात्री वाटत होती की त्याची आई नक्की येईल. तो घराबाहेर मुलींबरोबर जिबल्या खेळू लागला आणि इतक्यात किशोरला जीजीचा आवाज आला. किशोर धावतच जीजीकडे गेला. जीजी बरोबर एक सुंदर लांब नाकाची गोरी पान बाई होती. तिच्याबरोबर एक लहान मुलगा सुद्धा होता. किशोर त्या बाईला बघून धावतच बाई आली बाई आली असे ओरडतच घरात आला. सगळ्यांना आनंद झाला. सात वर्षांनी किशोरची आई शांताबाई घरी आली होती. तिची दृष्ट काढण्यात आली. तिला बघायला सगळा गाव जमा झाला होता. आईने घरात येताच सगळ्यात आधी किशोरला जवळ घेतले आणि ती रडू लागली. घरातले सगळे रडत होते. आईने किशोरसाठी आणलेले नवीन कपडे त्याला घातले. तेल लावून त्याचे केस विंचरले. किशोरच्या चेहऱ्यावर नवीन तेज आल्यासारखे दिसत होते. आनंदातच उड्या मारत किशोर गवळी गुरुजींकडे गेला आणि त्यांना घेऊन घरी आला. गवळी गुरुजी शांताबाईच्याच वर्गात शिकायला होते, त्यामुळे ते एकमेकांना चांगले ओळखत होते. गुरुजी येताच आई उठून त्यांच्याकडे गेली. गुरुजी तिला म्हणाले, शांते, काय बोलू मी तुला? किशोरसारखा मुलगा सोडलास, त्याचे हाल केलेस, तुला आईचे मन काही आहे का नाही? आई काहीच बोलली नाही, पण तिचे डोळे भरून आले होते. तिच्या डोळ्यातूनच समजत होते की तिची काहीतरी अडचण आहे ज्यामुळे ती अशी वागत आहे. त्या रात्री सगळेजण गप्पा मारण्यात रंगले होते. किशोरला सुद्धा झोप येत नव्हती. तो त्याच्या आईकडे जाण्याचा सारखा प्रयत्न करत होता, पण त्याचा लहान भाऊ दीपक त्याला आईजवळ येऊ देत नव्हता. आईने किशोरला जवळ घेण्याचा प्रयत्न केला तर तो आईला सुद्धा मारत होता.
शेवटी आईने किशोरला बाहेर खेळायला जायला सांगितले. किशोरला वाईट वाटले. तो बाहेर येऊन रडत बसला. कितीतरी दिवसांनी त्याची आई आली होती, पण तरीही किशोर तिच्याजवळ बसू शकत नव्हता. आई जवळजवळ दहा दिवस निर्ल्याला होती, पण या दहा दिवसात का माहीत नाही, पण तिने किशोरला जास्त जवळ घेतले नाही. पण किशोरनेही त्याचे वाईट वाटून घेतले नव्हते. तो दूर बसूनच आईला डोळे भरून बघायचा. एकदा आजीने किशोरला यावरून हटकल्यावर आई आजीला म्हणाली, बघू दे ग माझ्या लेकराला, किती दिवसांनी मला भेटला आहे. किशोरला ते ऐकून खूप छान वाटले. आईने त्याला लेकरा म्हटलेले ऐकून त्याचे कान तृप्त झाले. पण हे सुख जास्त दिवस टिकले नाही. एके दिवशी पोस्टमन नानांचे पत्र घेऊन आला. नानांनी आईला लगेच सोनपेठला बोलवले होते. लगेच आलीस तर ठीक, नाही तर कायमचीच तिथे राहा, असे त्यात लिहिले होते. ते वाचून आई रडू लागली. नानांनी आईला या नाचणारणीच्या नरकमय जीवनातून मुक्त केल्यामुळे ती नानांना देवासारखेच मानत होती. तिने लगेच कपड्यांच्या बांधाबांधीला सुरुवात केली. आजोबा अजून दरोड्याच्या धक्क्यातून बाहेर आले नसल्याने ते आईला काहीच बोलले नाहीत. पण बाकी सगळे तिला आता पुन्हा सोनपेठला जाऊ नकोस असे विनवण्याचा प्रयत्न करत होते. पण आईने ठामपणे थांबण्यासाठी नकार दिला. पण तरीही आजोबा तिला जाऊ देणार नाहीत अशी भीती तिला वाटत असल्याने ती देवाला प्रार्थना करत होती. व्याकुळ होऊन रडत होती. तिचे रडणे बघून किशोरला सुद्धा रडू येत होते. त्या दिवशी किशोरची तब्येत बरी नव्हती. त्याला ताप आला होता. त्याच्या हाताला मोठं बेंड झाले होते. ते ठसठसत होते. आता संध्याकाळ झाली होती आणि इतक्यात पांढरे शुभ्र कपडे घातलेली एक धिप्पाड व्यक्ती आली. त्यांना बघताच आई उठली. तिचे रडणे थांबले. तिच्या चेहऱ्यावर हसू पसरले. तिने लगेच त्यांना बसायला चटई दिली. ते व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नव्हते तर नाना होते. नानांनी किशोरला जवळ बोलावले, पण किशोर घाबरून आईला चिकटून बसला होता. नाना मात्र त्याच्याशी मन मोकळेपणाने बोलत होते. त्यांनी किशोरला तो कितवीला आहे असे विचारले. किशोरने सांगितले त्यांनी तिसरीची परीक्षा दिली आहे आणि तीन चार दिवसातच निकाल लागणार आहे. नानांनी त्याला काही गणिते घातली, ती सुद्धा किशोरने पटकन सोडवून दाखवली. किशोरची हुशारी पाहून नाना खुश झाले. दीपक मात्र नानांना बघताच घाबरून बाहेर पळून गेला होता. पण शेवटी त्याला नानांसमोर यावेच लागले. नानांनी त्याला दोन चापटी मारल्या तसे तो जोर जोरात रडू लागला. त्याला असे रडताना पाहून किशोर घाबरून आत पळाला आणि आईला दीपकला आत घेऊन ये असे त्याने सांगितले.
आई म्हणाली, मी नाही जाणार, मी गेले तर मलाही मारतील. आजीने आज कोंबडीचे जेवण बनवले होते. किशोरनेच नानांना जेवायला वाढले. किशोरची चपळता पाहून नाना किशोरवर खुश झाले होते. त्यांनी त्याला पुढच्या सुट्टीत सोनपेठला यायला सांगितले. ते ऐकून किशोरला आनंद झाला, पण लगेच त्याच्या लक्षात आले की नानांनी पुढच्या सुट्टीत बोलावले आहे, म्हणजे आई त्याला आत्ता घेऊन जाणार नाहीये. तो बाहेर येऊन रडू लागला. किशोरला तसे रडताना आईने बघितले, पण नाना रागवतील म्हणून आधी तिने त्यांचे जेवणाचे बघितले आणि मग किशोर जवळ आली. तिने त्याला जवळ घेतले तर त्याचा ताप वाढला होता. आई घाबरली, रडू लागली. रडत रडतच किशोरला सोडून नानांचे अंथरूण टाकायला गेली. तिने घाबरतच नानांना विचारले की आपण उद्याच्या ऐवजी परवा सोनपेठला जाऊयात का? नाना म्हणाले, तुला थांबायचं असेल तर थांब, मी पहाटे जाणार आहे. किशोरचा ताप वाढतच होता. तो कणत होता. नानांचे अंथरूण टाकल्यावर आई बाहेर आली आणि तिने किशोरचे डोके मांडीवर घेतले. रात्रभर ती त्याचे डोके दाबत होती. त्याच्या डोक्यावरच्या पट्ट्या बदलत होती. किशोरचे बेंड सुद्धा फुटले होते. त्यातून रक्त गळत होते. किशोरची अवस्था आईला बघवत नव्हती, पण नाना तिचे ऐकायला तयार नव्हते. रात्रभर आई किशोरचे डोके मांडीवर घेऊन बसली होती. तिच्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. सगळे झोपले, पण आई आणि किशोर मात्र जागेच होते. पहाटे आई आणि नाना उठले, कारण त्यांना जायचे होते. किशोरला जरा बरे वाटत होते. सगळे त्यांना दुसऱ्या दिवशी जाण्यासाठी विनंती करत होते, पण नाना काही ऐकायला तयार नव्हते. नानांनी आईला आवरायला सांगितले. आईने किशोरचे डोके खाली ठेवले तसे किशोरने रडायला सुरुवात केली. रडू नकोस, नाहीतर मार खाशील, असे रागातच नाना किशोरला ओरडले. पण किशोरचे रडणे चालूच होते. नाना किशोरच्या अंगावर धावून गेले आणि त्यांनी त्याला मारले. ते बघून जीजी धावतच किशोरकडे आली आणि नानांवर ओरडू लागली. सगळे तिथे जमले. जीजीने आईला शिव्या द्यायला सुरुवात केली. म्हणाली, तुला फक्त तुझा यारच पाहिजे. तू वांज झाली असतीस तर बरं झालं असतं. मुलाला असं वाऱ्यावर सोडायचे होते तर कशाला जन्म दिलास? मग किशोरला सुद्धा दोन चापट्या मारून म्हणाली, कशाला रडतोयस या बाईसाठी? ही तुझी आई नाहीये. तुझी आई तुला जन्म देताच मरून गेली. आईला सुद्धा वाईट वाटत होते. आई किशोरच्या जवळ आली, पण जीजीने तिला किशोरला हात लावून दिला नाही. जीजीने किशोरला जवळ घेतले. आजी किशोरची समजूत काढत होती. सर्व मावश्या त्याची अवस्था पाहून रडत होत्या. किशोरच्या हातातून रक्त गळत होते. त्याचा ताप उतरला नव्हता. मामा तर नानांच्या अंगावरच धावून गेला, पण सगळ्यांनी त्याला थांबवले.
आई आणि नानांची तयारी झाली होती. सकाळचे सहा वाजले होते, पण आईचा घरातून पाय निघत नव्हता. पण तरीही तिने जाण्यासाठी घरातून पाऊल बाहेर टाकले आणि ते बघून किशोरने पुन्हा रडायला सुरुवात केली. आईचा जीव कासावीस होत होता. तिने आत येऊन किशोरला जवळ घेतले. त्याचा गाल चोळू लागली, त्याचा मुका घेऊ लागली, सारखा त्याचा ताप बघू लागली. पण इतक्यात पुन्हा नानांचा आवाज आला, तू येणार आहेस की मी जाऊ? किशोरचा हात धरून आईने त्याला बाहेर आणले. घरातले सगळे आईला सोडण्याकरता रडत रडत बाहेर आले. किशोरचे रडणे चालूच होते. आई परत परत त्याला जवळ घेत होती. तिचा हात सोडायला किशोर तयार नव्हता. मोठमोठ्याने पाय आपटत होता, उड्या मारत होता. पुन्हा एकदा नानांचा ओरडण्याचा आवाज आला. आता आईकडे काही पर्याय नव्हता. तिने किशोरचा हात सोडला. जीजीने आणि आजीने त्याला पकडले. आईने हात सोडताच किशोर बाई बाई म्हणून मातीत लोळू लागला. त्याच्या बेंडातून पाणी गळतच होते. पाय आपटून आपटून त्याच्या पायाची कातडी निघाली होती. आणि अचानक एका दगडावर किशोरचे डोके आपटून रक्त येऊ लागले. आई त्याच्या जवळ येऊ लागली तसे नाना तिचा हात पकडून तिला ओढू लागले. किशोरला आता ओरडताही येत नव्हते. तो नुसता तोंड वासून पाय मोठमोठ्याने आपटत होता. आईकडे धावण्याचा प्रयत्न करत होता, पण जीजी आणि आजीने त्याला पकडून ठेवले होते. आई आणि मुलगा दोघेही एकमेकांसाठी तडफडत होते.